स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या महापुरुषांच्या पुतळ्याजवळील शंभर मीटर परिसरातील आणि मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण उपायुक्त कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आज काढण्यात आलं. जर पुन्हा कुणी अतिक्रमण करेल तर त्याचा परवाना रद्द करण्यात येईल आणि त्याचं साहित्य कायमस्वरूपी जप्त करण्याचा इशारा उपायुक्त कदम यांनी दिलाय. इचलकरंजी शहर हे अतिक्रमणाच्या विळख्यात सापडलंय. महानगरपालिका एक दिवस अतिक्रमण काढते, पुन्हा ये रे माझ्या मागल्या, पुन्हा दुसऱ्या दिवशी हेच अतिक्रमण फेरीवाले पुन्हा तिथंच अतिक्रमण करतात. दुकानगाळा असून सुद्धा रस्त्यावर पुन्हा स्टॉल्स मोठ्या प्रमाणात अतिक्रमित करतात. त्यामुळं रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्रास होतो. त्याचबरोबर फुटपाथवरही मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात आले. आज उपायुक्त कदम यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातल्या महापुरुषांच्या पुतळ्याजवळील शंभर मीटर परिसरातील सर्व अतिक्रमणं काढून घेण्यात आली. तसंच मुख्य मार्गावरही अतिक्रमण काढण्यात आलं. ही मोहीम कायमस्वरूपी सुरू राहावी अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. शिवतीर्थ परिसरात असलेल्या बस स्थानकासमोरील गजरे विक्रेते हेही अतिक्रमण मोठ्या प्रमाणात करतात. त्यामुळं वाहनधारकांना याचा मोठा त्रास होतो. त्यांचं अतिक्रमण काढून घेण्यात आलंय. जर पुन्हा असं कोणी अतिक्रमण करतील तर त्यांच्यावर कडक कारवाईचा इशारा आयुक्त पल्लवी पाटील यांनी फेरीवाले आणि अतिक्रमणधारकांना दिलाय. महापालिकेनं फक्त गोरगरीब जनतेचं अतिक्रमण न काढता शहरातल्या धनदांडग्यांचं सुद्धा रस्त्यावरचं बेकायदेशीरपणे बांधकाम, जनरेटर जिथं जिथं ठेवले आहेत त्यांच्यावरही कारवाई करण्याची मागणी सध्या सर्वसामान्य जनतेतून होऊ लागली आहे. इचलकरंजी शहर अतिक्रमणमुक्त व्हावं यासाठीच सर्वांनीच महापालिकेला सहकार्य करावं. तसंच आपलं शहर स्वच्छ सुंदर राहिलं तर शहराचं नाव राज्यात देशात उंचावेल. त्यामुळं प्रत्येक फेरीवाले अतिक्रमणधारक यांनी महानगरपालिकेच्या नियमाप्रमाणे आपला उद्योग व्यवसाय करावा असं आवाहनही महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात येत आहे. यावेळी श्रावणामध्ये मोठ्या प्रमाणात सण असतात. त्यामुळं रस्त्यावर भव्य दिव्य मंडप घालून काही व्यापारी व्यापार करत असतात, पण रस्त्याला मोठी अडचण होत असते. त्यांना सुद्धा परवानगी देताना रस्त्यावर मंडप घालू नये आणि वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही याची खात्री करून परवानगी द्यावी. जर त्यांनी अतिक्रमण केलं तर त्यांचं अतिक्रमण काढण्यात यावं अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. हे अतिक्रमण काढण्यासाठी उपायुक्त कदम तसंच अतिक्रमण प्रमुख सुभाष आवळे आणि महानगरपालिकेचे कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.